नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे. आज सहजच म्हटलं की एक गोष्ट तुमच्याजवळ शेअर करायची होती, ती करूया म्हटलं. कारण काय झालं होतं की मनावरती खूप वेगळं असं दडपण आलं होतं आणि आपल्याजवळ मनातलं सांगण्यासारखं कुणी नसेल तर असं कुणीतरी शोधावं की त्यांना आपण आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगू शकू आणि त्यापासून आपल्याही मनावरचं ओझं कुठेतरी कमी होईल. आणि कसं असतं, ज्यावेळेस आपण आपल्या मनातली गोष्ट जोपर्यंत कुणाजवळ व्यक्त होत नाही तोपर्यंत आपल्या मनावरती एक दडपण आल्यासारखं होतं आणि त्याचा परिणाम आपल्या दैनंदिन कामकाजावरती होतो. म्हणजे आपली होणारी कामं व्यवस्थित होत नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांवरती आपली चिडचिड जास्त होते. 5 ते 6 दिवस झालं, 6 दिवसाखालीच माझ्या ज्यावेळेस आम्ही ह्याचा कॉल चालवत होतो वर्कआउटचा, म्हणजे हार्बल लाईफचं वर्कआउट करायचो आम्ही आणि आमच्या मुलीच्या नावाने, श्रावणी माझी मोठी मुलगी आहे, तिच्या नावाने आम्ही सेंटरही सुरू केलं होतं. जवळजवळ ते वर्षभर चाललं. त्यानंतर संख्या कमी झाली म्हणून आम्ही काय केलं तर ते बंदही केलं. परंतु जे काही लोक जॉईन होते आम्हाला ते दुसऱ्या कॉलवरती गेले. ते त्यांचं ज्यांना वर्कआउट करायचं आहे ते दुसऱ्या कॉलवरती करतायत, परंतु आम्ही ते काम बंद केलं. कारण काय होतं तर संख्या थोडी होती आणि वर्कआउट करणाऱ्याची संख्या कमी असल्यामुळं जो करण्याचा उत्साह होता तो उत्साहही राहिला नव्हता आणि असं वाटत होतं की 2-3 लोकांसाठी किंवा 30-40 लोकांसाठी कुठे हे करत बसायचं, म्हणून जे काही सगळ्यांनी एकत्र येऊन सुरू केलं होतं त्यांनीच तो निर्णय घेतला. त्याच्यामध्ये मी पण काही सहभाग नोंदवला नाही. कारण काय होतं, गेल्या वर्षाखालीच माझे वडील गेल्यामुळं मीही थोडंसं डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं झाले होते आणि मलाही ते कुठेतरी मला त्याच्याबद्दलचा जो म्हणतो आपण आवड, ती आवड राहिली नव्हती. आणि मरायच्या अगोदर म्हणजे वडील ज्यावेळेस मी मे महिन्यामध्ये सुट्टीला गेले होते त्यावेळेस वडील मला म्हणले होते की काय तब्येत करून घेतली आहे, कसली तब्येत झाली आहे, खात्यापित्या घरचे असून असं वाटावं की पुरीला खूप जायचं आहे का, की पुरीची तब्येत कशी आहे असं लोकांना वाटावं असं तुझं झालं म्हणले, तर सोड ते वर्कआउट करायचं आणि खात पीत जावं वगैरे असं काय काय मला बोलले होते. मग त्यानंतर मी वडिलांना पण म्हटलं होतं की अण्णा नाही, मी वर्कआउट करायचं थोडंसं बंद करते आणि चांगली तब्येत माझी बनवते आणि दिवाळीत आल्यानंतर तुम्हाला दाखवते माझी तब्येत कशी झाली आहे वगैरे, असं मी अण्णाला हसत हसत म्हणले होते. आणि पण ते काय आता दाखवायचं ते माझ्या नशिबात नव्हतं म्हणा की माझं मेमध्येच त्यांच्याबरोबर बोलणं झालं, जूनचा महिन्यामध्ये गेला आणि जुलैच्या 28 तारखेला माझे वडील गेले. त्यामुळे ते आणि ते झाल्यानंतर असं झालं की माझ्या मनातून जे असतं ना वर्कआउट करायचं किंवा लोकांना आरोग्य देण्याचं काम, हे काही म्हणजे त्या गोष्टीला महत्त्वच राहिले नाही.
म्हणजे माझ्याच आयुष्यामध्ये कसं असतं, आपल्या आयुष्यामध्ये आनंद असेल, आपण खुश असू तर आपण बाकीच्या गोष्टी आनंदाने करू शकतो. आणि आपण जर समजा आपलं मनच व्यवस्थित नसेल, आपले मानसिक स्वास्थ्यच व्यवस्थित नसेल तर आपण शारीरिकरित्या पण आपण स्वतःला प्रेझेंट करू शकत नाही. त्यामुळं मी काय केलं, ह्या वर्कआउटच्या ह्याच्यातून माझं पूर्ण लक्ष कमी केलं आणि माझं दुर्लक्ष झालं किंवा माझ्या मिस्टरांचंही दुर्लक्ष झालं, म्हणजे त्यांनी पण जिम जॉईन केलं स्वतःला. त्यामुळं काय झालं तर ह्या कॉलचं जे काम होतं ते कामकाज आम्ही काही बघितलंच नाही आणि जे चालवत होते त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याने जमलं नाही त्यांना, त्याच्यामुळे त्यांनी बंद केलं. परंतु असं असतं की कुठलंच काम हे बंद होत नाही. त्यानिमित्ताने आम्ही जी काही माणसं जोडली होती ती आमची, असं आम्हाला वाटतं की आता आमच्या फॅमिलीत ती ती व्यक्ती आहेत, अजूनही आमच्याबरोबर आमचा त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट होतो, आम्ही त्यांना फोनवर वगैरे बोलतो. मी ज्या काही लेडीज जोडल्या होत्या, मग त्या काही दूरच्या नात्यातल्या होत्या, काही नात्यातल्या होत्या, अशा बऱ्याच होत्या. त्यातल्याच एक विद्या पाटील मॅडम, म्हणजे शुभांगी देशमुख मॅडम आहे, त्यांची भावजई येते, त्या माझ्याबरोबर कॉलवर जोडल्या गेल्या होत्या. आणि त्यांचंच एक विषय सांगायचा आहे की ह्या 5-6 दिवसाखाली त्यांचे मिस्टर ऑफ झाले, म्हणजे मरण पावले. त्याचं कारण काय आहे एवढं लक्षात आलं नाही. ते रानात वगैरे गेले होते आणि तिथेच रानात पडले होते आणि बाजूच्या शेजारच्या लोकांनी बघितलं आणि आणलं त्यांना वाटतं आणि दवाखान्यात दाखवलं तरी डॉक्टरांनी मृत घोषित केलं. परंतु त्यांचा विश्वास बसला नसेल म्हणून त्यांनी जवळच्या मोठ्या तालुक्याच्या ठिकाणी गावात नेलं, तिथेही डॉक्टरांनी ते हे झालेत म्हणून सांगितलं. मग हे मला कसं कळालं तर फेसबुकच्या माध्यमातून. फेसबुकवरती एक माझी मैत्रीण आहे आणि तिनं ठेवलेलं दिसलं. मग मी फोटो बघितला बघितला, मला थोडंसं वाटलं की यांना मी कुठेतरी पाहिले, पण माझ्या लक्षात येत नव्हतं. मग थोडंसं मला क्लिक झालं आणि मग मी मला फेसबुकला विद्या पाटील मॅडम मैत्रीण आहेत, मग त्यांच्या प्रोफाईलवरती जाऊन चेक केलं तर त्यांच्याबरोबर फोटो दिसत होता. मग माझ्या लक्षात आलं की हे मिस्टर आहेत आणि माझं कसं त्यांच्याबरोबर कम्युनिकेशन असायचं, कारण त्यांची बहीण आहे ती ज्वेलरी विकते आणि मग त्याही काय करतात तर स्टेटसला वगैरे ठेवतात व्हॉट्सअपला वगैरे. तर मला ज्यावेळेस आवडते त्यावेळेस मी पण ज्वेलरी घेते आणि कुणी माझ्या मैत्रिणीला आवडली तर मी घेऊन देते. मग त्याच्यामुळे माझं त्यांचं 4-5 दिवसाला कॉन्टॅक्ट व्हायचा. मला ते थोडंसं शॉक झालं, पण आता त्यांना आपण प्रत्यक्ष तर फोन लावू शकत नाही, त्यामुळं मी फोन काय वगैरे लावला नाही. परंतु एक माझ्या ओळखीच्या आहेत ज्योती पाटील मॅडम आणि त्यांच्या पण जवळच्याच नात्यातले, त्यांना फोन लावला आणि त्यांना विचारलं काय काय झालं होतं. तर त्यांनी मला घडलेली घटना वगैरे सांगितली. पण त्या दिवशी मला इतकं म्हणजे असं हे वाटलं की माझ्याच घरातलं कुणीतरी गेलेलं आहे आणि माझ्याजवळचं, आणि जर आत्ताच माझ्या वडिलांची घटना घडल्यामुळे जसं असं म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली वगैरे असं लिहिलेलं दिसलं की पूर्ण दिवस पूर्ण खराब जातो. आधी कुणाचं जरी दिसलं स्टेटसला वगैरे तर आम्ही लगेच मी स्किप करायची, ते बघत पण होती कुणाचं कोण आहे काय. परंतु ज्यावेळेस म्हणतो ना आपल्यावरती वेळ येते आणि आपल्या आयुष्यामध्ये ते दुःख ज्यावेळेस घडतं त्यावेळेस आपल्याला दुसऱ्याच्याही दुःखाची तशीच जाणीव होते आणि तशीच मला काहीसं झालं.
इतकं ते बेकार वाटलं माझं पूर्ण दिवस. मी घरी आल्यानंतर यांना पण सांगितलं असं असं झालं विद्या, त्यांनाही खरं वाटेन असं झालं. कारण त्यांचं वय बघता ते म्हणजे त्यांना असं काय होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं आणि सगळं अचानक घडलं होतं. सांगायचं एकच तात्पर्य की माणसाच्या आयुष्याचं खरंच काही नाही, म्हणजे आता क्षणात आपण आहोत तर क्षणात नाही. त्यामुळे आपले कुणावरती रुसवे फुगवे असतील तर ते ते सोडून द्या आणि आपलं वाट आपण चालत राहा. फक्त एवढंच म्हणायचं की रुसवे फुगवे म्हणजे कसं असतं, आपले काही वैयक्तिक मतभेद पण असतात का आपल्या जवळच्या लोकांबरोबर, परंतु ज्या लोकांना आपलं बघवत नाही त्या लोकांच्या मात्र सानिध्यात कधी राहू नका. मला एवढं पण सांगायचं आहे. मग ते तुमच्या कितीही जवळचा व्यक्ती असू द्या, तुमचे ब्लड रिलेशनमधले जरी असतील, पण ज्या लोकांना तुमचं सुख किंवा तुमचं काय प्रगती झालेली बघवत नाही अशा लोकांना अजिबात तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा प्रवेश करू देऊ नका आणि तर तुमच्या आयुष्याची खरी प्रगती होते. एवढं सांगायचं होतं. म्हणजे कसं असतं, आपल्याला दुसऱ्याला सांगणं सोपं असतं, परंतु त्याच गोष्टीला आपल्यालाही फेस करावं लागतं आणि मलाही अशा काही गोष्टीला फेस करावं लागलेलं आहे. त्याच्यावरून सांगते अनुभवावरून की ज्या लोकांना तुमचं सुख बघवत नाही किंवा तुमची प्रगती झालेली बघवत नाही अशा लोकांना तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही हे करू नका. फक्त तुमची आई वडील यांच्याशी काही तुमचे मतभेद असतील तर ते तिथल्या तिथेच मिटवा, कारण निस्वार्थ प्रेम करणारं ह्या दुनियेमध्ये तुमचं कोण असेल तर तुमचे आई वडील याच्या व्यतिरिक्त कुणी नाही. ज्यावेळेस मला माझे वडील गेले त्यानंतर मला ह्या गोष्टी आता लक्षात यायला लागलेत आणि ज्यावेळेस ते जिवंत होते त्यावेळेसही आम्ही त्यांना कधी असं दुरावा दिलेला नाही. तेही आम्हाला फोन करायचे, मीही त्यांना फोन करायचे. ते जास्त वेळ फोनवर बोलत नव्हते, पण जेवढा वेळ बोलेल तेवढा वेळ आम्ही बोलायचो आणि फोन ठेवायचो. कसे म्हणून तब्येत विचारायची त्यांना. असं म्हणजे आईला फोन केला की वाटायचं की आईलाच फोन करतात, आईलाच बोलतात, म्हणून मी संध्याकाळच्या वेळेला त्यांनाही फोन करायचे, त्यांची चौकशी करायची, त्यांना बरं वाटायचं. आणि कधीच ते म्हणजे फोन आपण ठेवू का मनाच्या आधी त्यांचा फोन ठेवलेला असत तरीही आम्ही करायचं. अण्णाची सवय आहे म्हणून आम्हाला माहीत असायचं, करायचं. आणि ज्यावेळेस ते गेले त्या कालावधीमध्ये इतकं डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं झालं होतं की आपल्या आयुष्यामध्ये काहीच राहिलं नाही. आणि असं बाहेर उठून बघितलं की सगळं पूर्ण असं बाहेरचं जग असं वेगळंच वाटायचं. म्हणजे जे आपण आपल्या डोळ्यांनी बघत होतो ते आपल्याला असं वेगळंच का दिसतंय हे पण वाटायचं. आणि त्यानंतर असं जाणवायला लागलं की पूर्ण दिवस जर उजळला तर संध्याकाळ होईपर्यंत असा दिवस जो आहे तो वर्षासारखा वाटायचा, दिवस लवकर जात नव्हता. मग ते कसं असतं, सगळं आपल्या मानसिकतेवरती असतं. आपण खुश असेल तर आपल्याला सगळं छान दिसतं आणि आपल्या मनामधून जर प्रसन्नता नसेल तर आपल्याला काही चांगलं दिसत नाही. हे त्यावेळेसपासून जाणवायला लागलं. आणि खऱ्या अर्थाने माझं यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायची सुरुवात त्याच कालावधीमध्ये झाली. म्हणजे जुलैमध्ये घडलं आणि ऑगस्ट महिना आल्यानंतर ऑगस्टच्या 15 तारखेपासून पुढे एक 15 दिवस गेल्यानंतर मी व्हिडिओ टाकायला लागले. व्हिडिओ तर माझ्याकडे त्यावेळेस मी व्हिडिओ बनवतच नव्हते, परंतु माझ्या मोबाईलमध्ये जे काही व्हिडिओ होते लहान माझ्या मुलांचे वगैरे, मी लक्ष्मीपूजनाला वगैरे बनवलेले, ते व्हिडिओ मी टाकायला सुरुवात केली. मग त्याच्यावरून बाहेरच्या लोकांना कुणाला काही वाटलं नाही, परंतु जे आपले जवळचे असतात त्या लोकांना त्रास व्हायला लागला. म्हणजे असं वाटायला लागलं, बाप जाऊन किती दिवस झालं, लगेच ही व्हिडिओ टाकायला लागली, ह्या त्या, ते माझ्या कानावरती गोष्टी येऊ लागल्या. परंतु मी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, कारण मला माहीत होतं की ते गेल्यानंतर मी इतका वेळ म्हणजे फोन बघायचे की जवळजवळ 4-4, 5-5 तास मी दिवसाचा फोन बघत होते, कारण घरात वायफाय असल्यामुळे अनलिमिटेड आणि ह्याचा तर काही प्रॉब्लेमच नव्हता, नेटचा तर काही इश्यूच नव्हता. त्याच्यामुळं किती वेळ आणि मोबाईल खाली ठेवलं की मला त्यांची आठवण यायची, मोबाईल हातात घेतलं की बरं वाटायचं. मग असा विचार केला मी, म्हणजे निगेटिव्हिटीमधून पॉझिटिव्हिटी कशी घ्यायची किंवा नकारात्मकतेकडून आपण सकारात्मकतेकडे कशी यायचं हे आपल्यावरती डिपेंड असतं. मग मी म्हटलं मी लोकांचे व्हिडिओ बघते, लोकांचं एवढं करते, मग मी स्वतः का बनवायला नको म्हणून. आणि त्यानिमित्तानं काय व्हायला लागलं तर जो घरात पडलेला पसारा असतो ते म्हणजे काहीच करू वाटत नव्हतं काम, कुठल्याच कामामध्ये मन लागत नव्हतं. स्वयंपाक करायचं ते तसंच ठेवायचं, भांड्याला पण मी बाई लावली होती, येऊन जाऊन स्वयंपाक करत होते आणि मशीनला कपडे लावायचे, असं असायचं माझं. ते कपडे वाळलेत का काय झाले काहीच काहीच नाही. पण ज्यावेळेस व्हिडिओ बनवायला लागले ते व्हिडिओच्या निमित्ताने काय व्हायला लागलं तर स्वयंपाक ज्यावेळेस रेसिपीचे व्हिडिओ टाकायला लागले मग ते कट्टा आवरणं आलं, सगळं स्वच्छ करणं आलं आणि मग ते त्या निमित्ताने काय व्हायला लागलं तर माझी घरातली स्वच्छता पण व्हायला लागली आणि सगळं चांगलं व्हायला लागलं. म्हणून ते माझ्या आयुष्यामध्ये चांगलं घडलं आणि भाज्या त्या निमित्ताने चांगल्या व्हायला लागल्या लक्ष देऊन केल्यामुळं. मग असं असं करत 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 माझं हळूहळू होते. त्याच्यामध्ये सुरुवातीला एवढे काही व्यवस्थित व्हिडिओ येत नव्हते, मग कॅमेरा कसा पकडायचा, कुठल्या अँगलने धरायचं हे माझ्या एवढं काही लक्षात येत नव्हतं. मग मी तसंच करायचं, असं करत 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 करायला सुरुवात केली आणि कुठेतरी माझ्या मनामधलं जे काही अन्नाची सतत आठवण येत होती किंवा सारखं मला असं त्रास व्हायचा, तो त्रास हळूहळू कमी व्हायला लागले. विसरलं तर काहीच नाही, तर अजूनही मी त्यांना विसरलं नाही. एक दिवसात जर समजा उजळलं आणि सकाळ सकाळी जर त्यांची आठवण आली किंवा स्वप्न जरी पडलं त्यांचं, तर पूर्ण दिवस माझा पूर्ण त्यांच्या आठवणीमध्ये जातो. किंवा एखादा असा व्यक्ती दिसला त्यांच्यासारखा, टोपी वगैरे घातलेला, पांढरे कपडे घातलेले दिसलं की पूर्ण दिवस खराब जातो माझा, म्हणजे त्यांच्या आठवणीमध्येच जातो. परंतु मी त्याच्यामधून सुद्धा बाहेर येण्याचा प्रयत्न करते, कारण माझी मुलं अजून लहान आहेत आणि मी जर समजा मला काय झालं तर जास्त परिणाम त्यांच्यावरती होणार आहे. माझ्या आयुष्याचं काय झालं तर माझं काय, माझी खायची प्यायची किंवा माझं बघायचे दिवस जातील, परंतु सगळ्यात जास्त त्रास कुणाला होणार आहे तर माझ्या मुलांना त्रास होणार आहे.
त्याच्यामुळं मी त्यांच्याकडे बघून हे करते. पण असं आता पहिलं जे काहीतरी घ्यायचं, मला एखादी साडी असावी किंवा अजून साड्या खूप असाव्या, दागिने असावे, असं जे वाटायचं ती आता इच्छा कुठेतरी कमी झालेली आहे. 2 वर्ष झालं मी नवीन साड्या घेण्याचा हव्यास करत नाही. दिवाळीला मी जवळजवळ वर्षभराच्या एकदम साड्या घेऊन ठेवायची, 4-4 साड्या घ्यायची आणि माझं नाही म्हटलं तर बिल 20,000पर्यंत बिल व्हायचं. आणि हे सुद्धा मला कधी काहीच म्हणत नव्हते. मी वर्षभराच्या एकदा साड्या घेऊन ठेवायची 4, आणि त्या पण सगळ्या भारीमधल्या साड्या वगैरे घ्यायचे. परंतु आता ते 2 वर्ष झालं मी ते बंद केले. त्यानंतर कुठला दागदागिना घ्यावा की घालावा की असं होत. आता जे काही करते ते मी माझ्या मुलांसाठी करते आणि त्यांना केले की त्याच्यामध्येच मला आनंद वाटतो. असं माझं आता जीवनात चाललं आहे. त्यामुळं हे म्हणायचं होतं की आपले आईबाप आहेत तोपर्यंत आपल्या आईबापाची आपण काळजी घेतली पाहिजे, त्यांना विचारपूस केली पाहिजे. मेल्यानंतरही कुणीही करतं दाखवण्यासाठी, दाखवण्यासाठी जीवन जगायचं नाही तर रिअलमधलं जीवन जगायचं. आता लोकांचं काय झालं तर रीलमधलं जीवन जगायला लागलेत लोक, रिअलमधलं जीवन जगणं झालेत. त्यांच्या घरात एखाद्याच्या काही नसू द्या, पण दाखवताना इतकं दाखवतात की आमच्याकडे ह्याव आहे त्याव आहे, आणि अशी लोक कधीच त्यांच्या आयुष्यामध्ये सुखी समाधानी नसतात. तर खऱ्यामधलं सुख, काल्पनिक जीवन जगण्यापेक्षा सत्यातलं जीवन जगायला शिका. आणि जी आपली काही माणसं आहेत, आपल्या घरातल्या माणसाबरोबर जर आपलं जमत नसेल, पटत नसेल तर त्यांच्याबरोबर पटवून घेण्याचा प्रयत्न किंवा करा, किंवा त्या ह्याला कुठली गोष्ट केल्यानंतर आपण आवडत नाही, कुठली गोष्ट केल्यानंतर त्याला आवडतं, ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. त्यानंतर आपलं काय कर्तव्य आहे, आपलं कर्तव्य लक्षात ठेवून त्यांच्याप्रती ते कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न करा, एवढंच म्हणायचं होतं. आणि आपल्याला समजून सांगण्याचा मार्गदर्शक आपले आई आणि वडील यांच्याशिवाय कुणी नसतं. आपल्या भल्याचा विचार करणारं एवढे दोनच आपल्यासाठी असतात. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला आई वडील आहेत त्यांना जोपासा, त्यांची काळजी घ्या. आणि त्यांच्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये इतका मोठा संघर्ष आपल्या मनामध्ये निर्माण होतो की ते वादळ आपल्या मनामधलं कुणीच थांबवू शकत नाही. त्यामुळं आहेत तोपर्यंत त्यांची काळजी घ्या, त्यांना काय हवंय काय नको हे बघण्याचा. ज्यानंतर ते जातील आपल्या आयुष्यातून त्यावेळेस आपल्याला त्रासिक नाही वाटलं पाहिजे की बाबा मी त्यांच्यासाठी हे करणार होतो, मला त्यांच्यासाठी हे करायचं होतं आणि हे राहून गेलं माझ्याकडून, हे आपल्याला नाही वाटलं पाहिजे आणि त्यापासून आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे. त्यामुळे जोपर्यंत आहे तोपर्यंत जपा, त्यांची काळजी घ्या, एवढं सांगायचं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकले आणि व्हिडिओ टाकल्यानंतर काही माझे 2-3 व्हिडिओ डान्सचे आहेत आणि ते पण का टाकले तर सईला माझ्या डान्स करण्याचा खूप म्हणजे आवड आहे तिला पहिल्यापासूनच, पण तिला असं एकटीला करायचं म्हणलं की ती अवघडल्यासारखी करायची आणि म्हणायची मम्मी मला तू ये माझ्याबरोबर. मग तिला कुठेतरी मी एक आपल्या लेकराला उत्साह देण्यासाठी आणि घरामध्ये इतकं वडील गेल्यापासून नकारात्मक वातावरण निर्माण झालं होतं माझ्या घरामध्ये.
की त्या नकारात्मकता कशी घालवावी, आपल्या लेकरांना हसतं खेळतं आपण कसं ठेवावं, याच्यासाठी पॉझिटिव्हिटीकडे त्यांना नेण्यासाठी म्हणून मग मी काय करायची, तिने डान्स करायची, तिच्या मागे उभे राहायची, मग तिच्याबरोबर पण मी करायची. असं करत करत आम्ही माझे जवळजवळ 2-3 व्हिडिओ झाले आणि एक माझा व्हिडिओ असा म्हणजे मला टाकावा असा वाटत नव्हता, परंतु तिने मला खूप आग्रह केल्यामुळं मी तो व्हिडिओ टाकलेला आहे. कुठला आहे त्या गाण्यावरचं, बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, मला तो टाकायचा नव्हता माझा डान्सचा व्हिडिओ, पण तिने टाकायला लावला. आणि बघा ज्यावेळेस व्हिडिओ टाकायला सुरुवात केली होती त्यावेळेस तू तर होशील चांदणी ते गाणं बघा खूप फेमस झालेलं होतं. त्या गाण्यावरती आम्ही दोघींनी केलेलं आहे आणि त्या माझ्याच व्हिडिओला, डान्सच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिला. काहीतरी 56K वरती तो व्हिडिओ गेला आणि आवडलाही खूप जणांना, कमेंट्स पण चांगल्या आल्या त्याच्यावरती. तो आमचा दोघींचा मायालिकीचा फर्स्ट व्हिडिओ होता डान्सचा. त्यानंतर ज्यावेळेस आपलं हे राम ह्याचं होतं, राम सॉरी प्रतिस्थापना जी होती आपली अयोध्येमध्ये राम मंदिराची, त्यावेळेस हे गाणं खूप फेमस झालं होतं आणि इन्स्टावरती एक व्हिडिओ मला खूप आवडला होता, केसरी की लाल मेरा छोटासा एका. मग मी म्हटलं होतं की सईला तू आणि श्री दोघं जण मिळून करा, परंतु ती म्हणत होती की मम्मी मला श्री बरोबर नाही, मला तुझ्याबरोबरच करायचं आहे. मग तिच्या हट्टाखातीर मी तिच्याबरोबर एक केलेला आहे. तो मी व्हिडिओ डिलीटही करणार होते, की असं वाटत होतं की हे आपल्या वयाला शोभतं की नाही, आपल्या प्रोफेशनला, म्हणजे आपण ज्या लोकांमध्ये राहतो ते आपलं शोभत नाही असं माझं मलाच वाटायला लागलं. मग तरी तिच्या हट्टाखातीर मी ते टाकलेलाच होता. त्यानंतर अजून एक व्हिडिओ आहे डान्सचाच माझं, ह्याचा आहे देवीच्या गाण्यावरचा, आई बसताना आईच्या हाती तिथं बाई काहीतरी दिवसा बी वाटते भीती असं काहीतरी ते गाणं आहे देवीचं. ते डान्सच्या स्टेप आम्हाला एका आईनं आणि मुलीने केलेल्या खूप आवडल्या होत्या आणि त्यांच्या स्टेप आम्ही बघून केलं होतं. मला एवढं डान्सचं काही जमत नाही, परंतु तिच्या आग्रहाखातीर मला ह्या गोष्टी कराव्या लागत होत्या. आणि असं करत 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 माझ्या घरातलं हसतं खेळतं वातावरण मला ठेवायचं असल्यामुळं आम्ही त्या गोष्टी करत राहिलो. बाकी कुणाला काय वाटतं ह्या गोष्टीचा मी अजिबात विचार केला नाही. दुसऱ्याला काय वाटतं ह्या जर गोष्टीचा विचार तुम्ही करत बसला तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीच पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळं दुसऱ्याला काय वाटतं या गोष्टीचा विचार न करता स्वतःला काय वाटतंय आणि आपल्या घरामध्ये काय घडलंय, आपल्या घरामध्ये काय आहे, आपल्या घरातलं वातावरण आपल्याला कसं ठेवायचं हे सगळं आपल्याला माहीत असतं. त्याच्यामुळं त्या गोष्टीचा विचार करा आणि त्याच्यानुसार तुम्ही राहत जा. बाकी जगाचा विचार करणं सोडून द्या. आपण जर जग काय म्हणेल ह्याचा विचार करायला लागला तर त्यांनी काय विचार करावा आपल्या बाबतीत. त्याच्यामुळं त्यांचा विचार त्यांच्याजवळ त्यांना करू द्या. तुम्ही फक्त तुम्हाला काय चांगलं वाटतं त्याचा विचार करा आणि त्याप्रमाणे राहा. चला तर आज थांबूया आपण इथेच, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद की माझा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत ऐकला.